पोरगी
वडा बरं वडा.
हे इकडं.
उतला म्हणजे आठवी वय.
राहू दे, राहू दे, राहू दे. तिकडे नेऊन पहिले.
घेऊन रामटायचे नाही तर.
कडीलाच राहू.
कुठले आहे मामा बाई?
हमदापूर.
अहमदापूर. किती सांगायला यांचे?
एकवीस सांगा.
एकवीस. नाव सांगा बरं तुमचं.
प्रभाकर बळीराम निळे.
प्रभाकर बळीराम निळे.
बळीराम निळे.
कुठले आहे गाव? गाव कोणतं?
हमदापूर.
अहमदापूर, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
मानवत, जिल्हा परभणी.
किती सांगायला याचे?
एकवीस.
एकवीस. कितीपर्यंत द्यायचं तुम्हाला एक बरं?
ते द्यायचे ते एक दहा पासून.
एक दहा पस्तर का? गरीब आहे एकदम.
गरीब सगळ्या सगळ्या.
गाडी लावताला समजा लावला, सगळं लावला का? मोबाईल नंबर सांगा बरं.
शहात्तर सहासष्ट पन्नास चौऱ्याहत्तर एकोणसत्तर.
शहात्तर सहासष्ट पन्नास चौऱ्याहत्तर एकोणसत्तर. मस्त आहेत गोरे, एकदम मस्त आहेत. किती किती दात आहेत हे?
आदत चार.
एक आदत, एक चार दात.